तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या होणार आहे सोन्या 5050 केसरी मैदान, तर 27 जुलै 2025 म्हणजेच उद्या. तर आपण काही टॉपच्या नंदींचे गट क्रमांक आजच्या वेळेमध्ये सांगणार आहे, कारण की तुम्हाला कळेल नक्की कोणत्या गटात कोणता नंदी पळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, कारण की शेवट पण टॉपच्या नंदींचे गट क्रमांक आहे. तर मित्रांनो चला टाईम न घेता आपण सुरू करूया. तर एक नंबरचा असणार आहे ती म्हणजे वकील, टॉपमध्येच आत्ता आहे ती म्हणजे वकील आणि टॉपचं स्पीड आहे वकीलला. तर गट क्रमांक 1मध्ये पळणार आहे आणि तास क्रमांक 8वरती मित्रांनो पळणार आहे, तसेच पब्लिकनी पळणार आहे. टॉपचंच नियोजन मित्रांनो केलेलं आहे. तर 2 नंबरचा असणार आहे ती म्हणजे बैजा. तुम्हाला तर माहितीच बैजाला काय स्पीड आहे. तर बैजाचा गट क्रमांक असणार आहे गट क्रमांक 3 वरती आहे. तर गट क्रमांक 3मध्ये पाहणार आहे आणि तास क्रमांक 3 वरतीच आपल्याला पळताना दिसणार आहे बैजा. तर आता तिसरा असणार आहे ती म्हणजे पुसेगावकरांचा नांद्या. तर गट क्रमांक 8 वरती आणि तास क्रमांक 3 वरती आपल्याला पळताना दिसणार. नांद्या पण मित्रांनो टॉपमध्येच पळतो. तर मित्रांनो ह्या मित्रांनो गटात पळणार आहे. तर आता चौथा असणार आहे ती म्हणजे मानगरकरांचं मित्रांनो वादळ. तुम्हाला तर माहिती आहेच वादळ काय स्पीड आहे. आणि मित्रांनो का गेल्याच मैदानामध्ये आत्ता झालं एक मैदान, त्या मैदानामधला गुलालाचा मानकरी ठरलेला मित्रांनो. तर आता त्याचा गट क्रमांक किती असेल तर मित्रांनो गट क्रमांक 10 मध्ये पाहणार आहे आणि तास क्रमांक 8 वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. टॉपचंच नियोजन असणार आहे मित्रांनो वादळचं पण. तर आता पाचवा असणार आहे. तर मित्रांनो टॉपमध्येच पोहतोय आत्ताचा सीझनमध्ये आणि जाईन त्या मैदानामध्ये गुलाल पटकवत आहे. आणि आरामवर पण मित्रांनो खूप दिवस होता, 7-8 दिवस त्याला मित्रांनो थोडंसं लागलेलं. ती म्हणजे मथुरा फार्म म्हणजेच उर्मिलाताई यांचा राजा कंदूरचा. तर आपल्याला मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये सज्ज झालेला आहे पळायला. तर आता नक्की कोणत्या गटात पळणार आहे तेच आपण सांगणार आहे. तर गट क्रमांक 2 वरती पळणार आहे आणि तास क्रमांक 5 वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. टॉपचंच नियोजन पण आहे आपल्या राजाचं पण मित्रांनो, राजाचं पण मित्रांनो टॉपचाच नंदी राजाभर आहे. आणि आता सहावा असणार आहे ती म्हणजे जीवन ड्रायव्हर मित्रांनो यांचा मित्रांनो सुंदर. तर सुंदर गट क्रमांक असणार आहे 12 आणि तास क्रमांकावरती आहे मित्रांनो असणार ती म्हणजे तास क्रमांक 10 वरती मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. तर टॉपचंच नियोजन पण मित्रांनो आहे.
तर आता मित्रांनो सातवा असणार आहे ती म्हणजे छोटा पिस्टन 2211. तर गट क्रमांक 10वरती आणि तास क्रमांक 3वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. तर आता मित्रांनो सर्वांचा लाडका ते म्हणजे कालच्याच मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला ते म्हणजे वेगाचा शेवट सर्जाचा गट क्रमांक किती? तर गट क्रमांक 15वरती आणि तास क्रमांक मित्रांनो असणार आहे ती म्हणजे एक वरतीच मित्रांनो लागले. तुम्हाला तर माहिती आहे कालच्या मैदानामध्ये पण आपला सर्जा मित्रांनो एक वरतीच लागलेला. तरी मित्रांनो काल टॉपमध्येच पळून फायनलचा गुलाल पटकावला आणि फायनलला मित्रांनो 5 नंबर तास आला तर या मित्रांनो काय हरकत नाही. तर आता सगळ्यात शेवटचा असणार आहे ते म्हणजे आणि टॉपमध्येच आत्ता पळत आहे ती म्हणजे अक्रम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो आता बकासूरचा गट क्रमांक किती तर तीच सांगणार आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक असणार आहे मित्रांनो बकासूर आणि देवा ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल. तर बकासूर आणि देवाचा गट क्रमांक 6 आणि तास क्रमांक मित्रांनो असणार आहे, सॉरी गट क्रमांक 16 आणि तास क्रमांक 7वरती आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. मित्रांनो आपला बकासूर पण टॉपमध्येच पळतोय. कालच्या मैदानामधला गुलालाचा मानकरी ठरलेला बकासूर. तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो बकासूरचा गट क्रमांक, तर गट क्रमांक 16वरती तास क्रमांक 7वरती आपल्याला बघायला भेटणार आहे आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो बकासूरचं पण टॉपचंच नियोजन केलेलं आहे, तर टॉपमध्येच पळतोय आपला बकासूर, तुम्हाला तर माहिती आहेच बकासूर देव. तर ह्या मित्रांनो सर्व नंदींचे गट किती आणि कोणत्या गटात पळणार आहे ते आपण सांगितलेलं आहे. तर कसे वाटले व्हिडिओ ते आजची कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर चला मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. चला पुन्हा भेटूया.